Good morning guys, welcome to my channel. कसे आहात सगळे? आज आपण चाललो आहोत किल्ले तोरणा म्हणजेच प्रचंडगड. तर तोरणा किल्ल्याला जाण्यासाठी प्रामुख्याने दोन मार्ग आहेत. एक आहे पाबेघाट मार्गे आणि दुसरा आहे नरसापूर मार्गे. तर आपण पाबेघाट मार्गे चाललो आहोत तोरणा किल्ल्याकडे आणि रस्ता थोडा खराब आहे, घाटामध्ये फुटलेला रस्ता आहे थोडा. पाबेघाटमध्ये एक पॉईंट असा आहे की जिथून तुम्हाला दुर्गराज राजगड आणि किल्ले तोरणा दोन्ही किल्ल्यांचे दर्शन होतील. तर इथे एक असा पीकवर पॉईंट आहे आणि आज आपल्यासोबत स्नेहल आली आहे. तर आपण चाललो आहोत तोरणा किल्ल्याकडे. आता आता घाट उतरू आपण आणि डायरेक्ट पायथ्याला भेटू. रस्त्यावरून जाताना सह्याद्रीच्या कुशीत वसलेला एक अजरामर गड म्हणजेच सिंहगड या किल्ल्याचे आपल्याला दर्शन होते. हळूहळू पसरत जाणाऱ्या या पर्वतरांगा आणि इथलं सौंदर्य शब्दांच्या पलीकडचं आहे. सह्याद्री जिथे निसर्ग आणि इतिहास एकत्र येतो. सूर्याच्या कोवळ्या सोनेरी किरणात न्हालेल्या या रांगांमध्ये दृष्टीस पडतो तो दोन पराक्रमी किल्ल्यांचा नजारा. राजगड आणि तोरणा हे दोन्ही गड एकाच रांगेत एकमेकांना अभिमानाने पाहत उभे आहेत. गाईज, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आता आपण येऊन पोहोचलो आहोत तोरणा किल्ला त्याच्या बेस विलेजला, म्हणजेच वेल्हे नावाचं एक गाव आहे. त्याला क्रॉस केलं की एक छोटासा घाट लागतो. तो घाट क्रॉस केला की एक पार्किंगची जागा आहे इथं आणि इथून आपल्या ट्रेकला सुरुवात होणार आहे. आणि माझ्या मागं तुम्ही बघू शकता तोरणा किल्ला. पार्किंगमध्ये उतरल्याबरोबरच नजरेसमोर उभा राहतो तो दूरपर्यंत पसरलेल्या सह्याद्रीच्या रांगांमध्ये उठून दिसणारा तोरणा किल्ला. आणि या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेताना गरमागरम पोह्यांची चव अजूनच अविस्मरणीय बनते. तर गाईज, ट्रेक सुरू करून आपल्याला अवघे पाच मिनिट झाले आहेत आणि आत्तापासूनच आपले आपल्याला दम लागला आहे. अवघ्या पाच मिनिटामध्ये पूर्ण दम भरून निघाला. व्यायाम बंद आहे आणि रिसेंटमध्ये आपण कोणता ट्रेक पण नाही केला. इथे तुम्हाला तोरणा किल्ल्याचं सुंदर असे दृश्य दिसत आहे. ते तिथं पार्किंग आहे आणि पार्किंगपासूनच तुम्हाला किल्ला पण दिसून राहील. आपल्याला इथं रेस्ट घ्यायचा आहे. स्नेहल पण थकली आहे. बसू इथं दोन मिनिट आणि पुढची चढाई सुरू करू. वयाच्या केवळ सतराव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. तर गाईज, परत एकदा आपण ट्रेक सुरू केलेला आहे. एक हां एक पाच मिनिटाची विश्रांती घेतली होती आणि आपली छाती भरून येत होती, थोडा दम लागत होता, तर आपण नॉर्मल झालो आता. मग जस्ट एक दोन मिनिट झाले ट्रेक परत सुरू करून आपण मागं थोडे आपण फोटो घेतले. एक चांगला पॉईंट आहे किल्ल्यासोबत फोटो घेण्यासाठी. इथं एक बोर्ड लावलेला आहे, शेकरू, इंडियन जायंट स्क्वेरल. तर शेकरू हा प्राणी महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे आणि भीमाशंकर अभयारण्य जे वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आहे तिथं जास्त प्रमाणामध्ये हे प्राणी आढळून येतात.
वरती जाताना आपल्याला दिसून येतो निळाशार पाण्याचा आरसा आणि सभोवताली पसरलेल्या हिरव्या डोंगरांचा नयनरम्य नजारा.
तर गाईज, ऊन जास्त आहे आणि आपण म्हणून रुमाल बांधला आहे डोक्यावर सनलाईट ब्लॉक करण्यासाठी. जेवढा वाटला होता तेवढा सोपा नाही ट्रेक. दम लागत आहे, सतत सतत पाणी प्यायची इच्छा होत आहे. पण स्नेहलला तिच्या प्रतिक्रिया विचारू. कसं वाटत आहे स्नेहल?
उन्हात नाही यायला पाहिजे होतं.
उन्हामध्ये नाही यायला पाहिजे होतं, सकाळी लवकर यायला पाहिजे होतं असं म्हणत आहे. पण उशीर झाला, काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, आपण इथं थांबलेलो आहोत एका सपाट अशा जागी आणि इथून तुम्हाला एक सुंदर असं दृश्य दिसणार आहे, बघून घ्या. मस्तपैकी सह्याद्री पर्वतरांग आहे, पाणी पण दिसत आहे. गाय, जसं जसं आपण गडाच्या वर चढतो तसे आपल्या इथं लोखंडाचे रॉड लावलेले दिसणार सपोर्टसाठी. रस्ता थोडा डिफिकल्ट आहे वर, असा एकदम एटी डिग्री चढायचा पॅच आहे. फायनली आपण किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला सूर्य आहे आणि ऑपोजिट साईडला आपण उभे आहोत, चालत आहोत. म्हणून सनलाईट नाही येते इथं, म्हणून थोडं इथं थंड वारं पण आहे. आता बरं वाटत आहे कुठं. इतकं पूर्ण आपण उन्हात चाललो आहे, जवळपास एक ते हा एक तास चाललो आहे.
रस्त्यामध्ये असा एक पॉईंट लागतो जो पावसाळ्यामध्ये धबधब्यांच्या अप्रतिम नजाऱ्याने भरून जातो. थोडंसं वर चढल्यावर आपल्याला तोरणा किल्ल्याचं पहिलं प्रवेशद्वार म्हणजेच बिन्नी दरवाजाचे दर्शन होते. इतिहासाचा साक्षीदार असलेला या दरवाजातून आत प्रवेश करताच स्वराज्याच्या पहिल्या विजयाची जाणीव मनाला भिडते.
इथे एक माकड बसलं आहे, दुपारचं जेवण सुरू आहे त्याचं, खात आहे काहीतरी. त्याची आई पण इथंच आहे. ऐ ऐ बाबा, भाऊ इग्नोर करायला आहे.
थोड्याच वेळात आपल्याला दिसून येते तोरणा किल्ल्याचे दुसरे प्रवेशद्वार म्हणजेच वाघ दरवाजा. हा दरवाजा गोमुख रचनेत बांधलेला आहे.
फायनली वरती आलो आहोत. इथं बघा खोकट टाके, पिण्याचे टाके. इथं पिण्याचं टाकं आहे काय, पाणी प्यायचं असेल तर आहे इथं. आता इथं पूर्ण नक्षा दिलेला आहे आपल्याला किल्ल्याचा, कुठं कुठं कोणती गोष्ट आहे ते.
तोरणा गडावरील प्रमुख आकर्षण म्हणजे इथे असलेली झुंजार माची, बुधला माची, कोकण दरवाजा.
तसेच तोरणजाई मंदिर, मेंगाई देवी मंदिर आणि तोरणेश्वर महादेव मंदिर.
आपण किल्ल्याच्या वरच्या भागावर आलो आहोत एकदम आणि इथे एक वास्तू दिसत आहे आपल्याला. माकड पण आहे, बघूत काय आहे मध्ये. वरचं बांधकाम पडलेलं आहे आणि भिंती आणि खालचे अवशेष शिल्लक आहेत वाड्याचे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो आता. आपण सध्या उभे उभे आहोत तोरणा किल्ल्याच्या एकदम वरच्या भागावर आणि इथून तुम्हाला एक सुंदर असे दृश्य दिखाई देणार आहे, दिसणार आहे. तर मी तोरणा किल्ल्याच्या एकदम वरच्या भागावर उभा आहे आणि इथून माझ्यासमोर तुम्ही बघू शकता एकदम ते समोर दिसत आहे ना, तो आहे आपला राजगड, दुर्गराज राजगड. तर बघा, म्हणजे तोरणा किल्ल्याहून एकदम सरळ तुम्हाला असा दिसू शकतो हा किल्ला. तर तुम्ही बघू शकता राजगड किल्ल्याचा बालेकिल्ला किती सहजपणे दिसतो इथून, म्हणून तर त्याला असं अभेद्य बालेकिल्ला असं नाव दिलेलं आहे. म्हणजे एवढा बलाढ्य बालेकिल्ला आहे, एवढ्या दुरून पण सहज दिसत आहे आपल्याला. आणि इथूनच तुम्हाला अजून एक गोष्ट दिस दिसेल, तिथे एक तुम्हाला माची दिसत आहे. तर त्या माचीवर जायचं आहे आपल्याला आता. त्या माचीचं नाव आयदर झुंजार माची नाहीतर बुदला माची, दोन्हीपैकी एक आहे. ते आपण आता थोडंसं समोर गेलं की कन्फर्म करू एकदा काय नाव आहे त्या माचीचं. एकदम जाऊ तिकडे, आता जायचं आहे.
गडाच्या शिखरावरून झुंजार माचीचा अत्यंत सुंदर आणि विस्तृत नजारा दिसतो.
तर माचीचं नाव कन्फर्म झालं आहे आपल्याला आणि इथं पाटी पण लावलेली आहे झुंजार माची. तर इथं जे मगाशी आपण व्हिडिओमध्ये पाहिली ती झुंजार माची आहे. आणि हे आता असा एक लोखंडाची सीडी आहे, अशी सीडी उतरून आपल्याला डायरेक्ट असं ह्या साईडनं उजवीकडे जायचं आहे, आपल्याला ती डायरेक्ट माची दिसणार तिथून.
झुंजार माचीपर्यंत पोहोचण्यासाठी एक मध्यम कठीण सीडी उतरावी लागते.
तर गाईज, झुंजार माचीचं एक सुंदर असं दृश्य आपल्याला इथून दिसत आहे. बघा किती सुंदर दिसत आहे माची. इथे एक पॅच आहे, ते तिथे एक पोरगं चढत आहे आता. ते थोडासा डिफिकल्ट पॅच आहे उतरायला, पावसाळ्यामध्ये वगैरे असली परी राहणार, तर जपून या. बघा राजगड किती आपल्याला जवळ दिसतंय एकदम, म्हणजे पूर्ण विजिबल आहे एकदम एव्हरीथिंग. तर झुंजार माचीवर जाण्यासाठी असा एक रस्ता आहे इथं, असं एक इथून उतरावं लागतं तुम्हाला. स्नेहल उतरत आहे आता अशी. तर एक छोटासा दहा पावलं चालण्या चालण्या इतका रस्ता आहे आणि इथून वाकावं लागते जरा जास्तच. आयो बसावं पण लागते. आयो हां हां असं होतं ना, तुम्ही इथं येता. इथून पण रस्ता आहे, पण आपण जरा असं स्टंट केला आणि इथून इथून आलो.
हा एक थोडा डिफिकल्ट पॅच आहे इथं झुंजार माचीला जाण्यासाठी, क्रॉस करावा लागतो. आता क्रॉस केला आहे आम्ही ते. इथं एक पंधरा वीस मिनिट गेले आमचे, खूप लोक होते. वन वे आहे, कोण उतरत असेल तर चढता येत नाही तिथून, तर टाईम लागतो थोडा. आणि झुंजार माचीचं दृश्य इथं समोर आहे आणि माझ्यासमोर बघू शकता तुम्ही राजगड आहे आणि हे आपला तोरणा किल्ला. आणि ह्या दोन्ही किल्ल्यामध्ये एक रेंज आहे. ही जी रेंज दिसते ना आपल्याला ही वाली, ही डायरेक्ट तुम्हाला बुधला माचीला नेऊन सोडते राजगडावरून जर तुम्ही इथं ट्रेक केला तर. आणि हा फेमस ट्रेक आहे Rajgad to Torna range trek म्हणतात त्याला, ते पण करायचं आहे आपल्याला. तो राजगड ते तोरणा जो रेंज ट्रेक आहे ना तो आपण पावसाळ्यामध्ये करू, करायचा आहे फिक्स. त्याचा पण आपण एक मस्तपैकी व्लॉग बनवू.
झुंजार माचीवरून अप्रतिम लँडस्केप पाहिला आणि थोड्याच वेळात आम्हाला भूक लागली. पोर्टेबल गॅसवर पहिल्यांदाच मॅगी बनवली आणि अनुभव जबरदस्त होता. डोंगरावरच्या थंड हवेत गरमागरम मॅगीची मज्जा काही वेगळीच होती. बाजूला बसलेल्या लोकांनी नाचणीची भाकरी, भात आणि भाजी खायला दिली. सह्याद्रीच्या माथ्यावर अनोळखी माणसांकडून भेटलेल्या या जेवणामध्ये एक वेगळीच आपुलकी होती.
तर आपण पहिल्यांदा आत्ता डोंगरावर मॅगी बनवली होती. आपला फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता. आपण मागच्या महिन्यामध्ये गॅस विकत घेतला आहे, त्याच्यावरच बनवली मॅगी आणि मॅगी एक नंबर झाली होती. आपण स्नेहलला विचारू शकतो, स्नेहल मॅगी कशी झाली होती?
मस्त.
एक नंबर, येस. आणि तिथं आपल्याला काही लोक पण भेटले, आपल्या बाजूला जेवायला बसले होते. त्यांनी तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी आणि भाजी भाजी दिली आपल्याला खायला. त्यामुळं ते पण एकदम गावाकडची चव आली एकदम मस्तपैकी. देवीचं दर्शन घेतलं आपण आणि तिथून एक दहा पावलावर अजून एक मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे इथं. तर मध्ये जाऊन दर्शन घेऊ आता आपण. आणि इथं एक पाटी पण लावलेली आहे, कोकण दरवाजा. इकडच्या साईडला कोकण दरवाजा आहे, ते कोकण दरवाजा पण बघणार आहेत आपण.
गडावर स्थित असलेलं तोरणेश्वर महादेव मंदिर पाहून शिवशंकराची शांत आणि भक्तिमय उपस्थिती जाणवते.
तर महादेवाचं दर्शन झालं आहे आपलं आत्ता. आणि तिथून आपण कोकण दरवाजा उतरला खाली. कोकण दरवाजातून समोर आलं तर इथं बघू शकता तुम्ही बुधला माचीची पाटी आहे इथे. तर असं सरळ गेलं की आपल्याला बुधला माची लागणार आता. आणि त्या बुधला माचीपासून एक <clears throat> रस्ता फुटतो जे की राजगडला जातो डायरेक्ट. मग असा डोंगर रांगातून डायरेक्ट रस्ता आहे, त्याला ते Rajgad to Torna range trek असं म्हणतात. तर बघू आपण चालू आहे सध्या बुधला माचीकडे आणि वापस जाताना तुम्हाला कोकण दरवाजा पण दाखवणार आहे मी, ठीक आहे. आणि हे शेवटचा स्पॉट असणार आहे आपला, बुधला माची करून कोकण दरवाजा बघणार आणि हे कवर झालं की झालं, मग आपण उतरायला सुरू करणार गड.
तर आपण आता इथे एका बुरुजावर आलेलो आहोत आणि तुम्ही समोर बघू शकता, <clears throat> हा रस्ता डायरेक्ट <coughs> बुधला माचीला चाललाय आणि तिकडे बुधला माची आहे. आणि हे बघा, हा आहे ही रेंज आणि ते राजगड.
बुधला माचीवरून दिसणारा सह्याद्रीचा विस्तार आणि गडाच्या भक्कम तटबंदीचा नजारा मन मोहून टाकतो.
तर जसं मगाशी बोललो मी, हे बघा कोकण दरवाजा. आपण तिन्ही दरवाजे पाहिले आहेत. गाईज, तुम्हाला एक गोष्ट दाखवतोय. हे बघा, ओळखलं का काय? ओळखलं का? नाही ओळखलं तुम्ही. तर हे आहे रानतुळस. रानतुळशीचे झाड आहे तिथं आणि इथं मंजुळा पण लागल्यात. तिकडच्या साईडला आत्ता पाहिले आम्ही, तिकडे मंजुळा पण लागल्यात झाडांना. इथं पण एक छोटंसं पाण्याचं टाका आहे. जागोजागी तुम्हाला पाण्याची टाकी दिसणार थोड्या थोड्या अंतरावर.
तर मराठीमध्ये केलेला हा आपला पहिला ब्लॉग होता. ब्लॉग कसा वाटला तुम्हाला हे कमेंट करून सांगा. ह्याच्या आधीचे सगळे ब्लॉग आपले हिंदीमध्ये होते, तर आता आपण थोडासा चेंज करतोय. तर गाईज, आजचा हा व्हिडिओ Torna Fort Trek आपण इथंच थांबवत आहेत आणि आता इथून सरळ आपण खाली उतरणार आहेत. अं, तर व्हिडिओ कसा वाटला हे सगळं कमेंट करून सांगा. काही सजेशन असतील, वाटत असेल काही इम्प्रूव्ह झालं पाहिजे, ते पण कमेंट करून सांगा. अं, त्याच्यावर नक्की काम केलं जाईल. आणि व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रासोबत शेअर करा, मोटिवेशन भेटते त्यांना. आणि भेटू लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये, नवीन ॲडव्हेंचर घेऊन येऊ आपण. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सेफ राहा. भेटू लवकरच. Bye guys, have a good day.